नमस्कार, मी पूनम, Aadhar News मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड अब्दुल रशीद गाझी याला भारतीय सैन्याने कंठस्नान घातले. मात्र या कारवाईत सुरू असलेल्या चकमकीत 4 जवानांनाही वीरमरण आले. पुलवामा हल्ल्यातील सूत्रधार अब्दुल राशीद गाझी याला भारतीय सैन्याने कंठस्नान घालण्यात यश आले. मध्यरात्री पुलवामा जिल्ह्यातील पिंगलान येथे जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांशी चकमक सुरू होती. चकमकीत सीआरपीच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्याच्या ठिकाणांपासून अवघ्या 10 ते 12 किलोमीटर अंतरावर हे चकमकीचे ठिकाण आहे. जवानांना मिळालेल्या माहितीनुसार अब्दुल गाझी व त्याचे साथीदार लपल्या असलेल्या इमारतीला जवानांनी घेराव घालत इमारतीत स्फोट घडवून आणला. दरम्यान या चकमकीत भारतीय सैन्यातील 4 जवानांना वीरमरण आले. पुलवामा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले महाराष्ट्राचे सुपुत्र नितीन राठोड यांचा मन हेलावून टाकणारा अखेरचा व्हिडिओ समोर आलाय. नितीन राठोड हे सुट्टीवर आपल्या गावी आले असता त्यांनी टिकटॉकवर बॉर्डर या सिनेमातील संदेशा आते है या गाण्यावर व्हिडिओ बनवला. यातून त्यांच्या मनातील मातृभूमीवर असलेले प्रेम, परिवारावर असलेली आस्था, कर्तव्य या टिकटॉक व्हिडिओमधून दिसून येतोय. हा व्हिडिओ पाहताना देशवासियांचे अश्रू अनावर होत आहेत. नितीन राठोड यांच्या पार्थिवावर बुलढाण्यातील गोवर्धन नगर येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र नितीन राठोड यांचा हृदयस्पर्शी असा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. तसेच जवान राठोड यांना सेल्फी घेण्यासोबतच टिकटॉकवर व्हिडिओ बनवण्याची आवड होती. असाच एक बॉर्डर सिनेमातील संदेशा आते है या गाण्याचा टिकटॉकवरील व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय.
ऐ गुजरने वाली हवा जरा मेरे दोस्तों, मेरे दिलरुबा, मेरी माँ को
या व्हिडिओमधून नितीन राठोड यांची देशावर असलेले प्रेम, आईवर असलेले अतोनात प्रेम, मित्र परिवारावरील आस्था, कर्तव्यनिष्ठ या सर्व भावना दिसून येत आहेत. हा व्हिडिओ पाहताना देशवासियांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले.
वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू।
पुलवामा येथे शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांसाठी सर्व स्तरातून मदतीचे हात पुढे येत आहेत.
पुलवामा येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 45 जवानांना वीरमरण आले. त्यांच्या कुटुंबियांसाठी देशातून तसेच राज्यातून सगळीकडूनच मदतीचे हात समोर येत आहेत.
जवानांच्या कुटुंबियांसाठी प्रत्येकी 50 लाख रुपयांची मदत देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
जीवाचं काही मोल नसतं आणि शहीदांच्या जीवाचं तर काहीच मोल नसतं, पण तरी देखील महाराष्ट्रातले जे जवान शहीद झाले आहेत त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 50 लाख रुपये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी आम्ही देऊ आणि त्यासोबत त्या कुटुंबाचं संपूर्ण पुनर्वसन हे देखील राज्य सरकारच्या वतीनं आज आपण त्या ठिकाणी करू.
या शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीकडून 2.5 कोटी रुपयांची मदत दिली जाणार आहे. तर श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासाकडून 51 लाखांची मदत दिली जाणार आहे. तसेच युद्धात जायबंदी झालेल्या जवानांना पुण्यातील क्वीन मॅरी टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून 25 लाखांची मदत दिली जाणार आहे.
की हा जो दहशतवादी भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा आधी निषेध आम्ही करतो सगळे, आणि निषेध करूनच फक्त थांबणार नाही आहोत, तर त्याचबरोबर श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाकडून आपण 51 लाख रुपयांचा निधी हा शहीदांच्या कुटुंबियांसाठी म्हणून पाठवणार आहोत. आता त्यासाठी आत्ता आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे सर्वानुमते, आणि आता हा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे जाईल आणि मग तो निधी हा सैन्य दलाकडे सुपूर्द करण्यात येईल.
तर सुपरस्टार अमिताभ बच्चन यांनीही शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये मदत करण्याचे जाहीर केले. शहीद जवानांच्या मुलांच्या शिक्षणासाठी भारताचा माजी तडफदार फलंदाज वीरेंद्र सेहवाग पुढे आलाय, तर माजी गौतम गंभीरनेही जवानांच्या 100 मुलांना मदत करण्याचे ठरवले आहे. पाकिस्तानवर करण्यात आलेल्या सर्जिकल स्ट्राईकवर आधारित उरी सिनेमा बनवण्यात आला असून त्याने बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली. यामुळे सिनेमाचे निर्माते रॉनी स्क्रूवाला यांनी शहीद झालेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची भूमिका घेतली.
जम्मू काश्मीर पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यात महाराष्ट्राचे सुपुत्र शहीद नितीन राठोड यांना शासकीय इतमामात त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान अमर रहे अमर रहे शहीद जवान अमर रहे, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत लाखोच्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. जम्मू काश्मीर येथील पुलवामामधील दहशतवादी हल्ल्यात भारतीय सैन्य दलातील 45 जवान शहीद झाले. या हल्ल्यात महाराष्ट्राचे सुपुत्र नितीन राठोड व जवान संजय राजपूत यांना वीरमरण आले. यानंतर त्यांच्या मूळ गावी पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. विविध पक्षातील राजकीय नेते, समस्त नागरिक तसेच शाळकरी विद्यार्थी हे देखील आपल्या लाडक्या जवानांना निरोप देण्यासाठी उपस्थित होते. दरम्यान अंत्यसंस्कारावेळी कुटुंबियांसह उपस्थितांचे अश्रू अनावर होत संपूर्ण गावावर शोककळा पसरली.
आपला घोषणा व्हायला पाहिजे होती, संपूर्ण आसमानकडे निनादून जायला पाहिजे होता. त्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला नाही, परंतु आपण सकाळपासून इथं उपस्थित आहात. आपल्या सर्व उपस्थितीबद्दल आम्ही अत्यंत कृतज्ञपणाने घेत आहोत.
सरपंच गोरेगाव माननीय संजय बंजाळ माईक जवळ येतील. आपण ज्या शांततेनं आलात त्या शांततेनं आपण मार्गक्रमण करावं. बैलांना महिला भगिनींना जाऊ द्यावं ही नम्रतेची विनंती. सकाळपासून महिला भगिनी एकाग्रतेनं आणि त्यांच्या आसरा पापण्यांना आसरांना आलेला असताना. हॅलो, दैनिक देशोन्नतीचे जिल्हा प्रतिनिधी माननीय राजेंद्र काळे साहेब यांना.
उल्हासनगर येथील समाजसेवक, रुग्णमित्र तसेच पत्रकार भरत खरे हे रुग्णांना मदत करण्यासाठी चालले असता रस्त्यावरील खड्ड्यांमुळे त्यांचा अपघात झाला व त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उल्हासनगर येथे मध्यवर्ती रुग्णालयात रुग्णांना मदत करण्यासाठी जात असताना पत्रकार भरत खरे यांचा अपघात झाला. दरम्यान त्यांच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तिथे सुविधा नसल्याने ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांना हलवण्यात आले. मात्र भरत खरे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यांच्या जाण्यामुळे एक चांगला समाजसेवक हरपल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होतीये. आधार न्यूज मध्ये घेत आहोत छोटासा ब्रेक. पाहत रहा Aadhar News.
फायमोसिस जो आजार आहे हा नेमका आजार काय?
MPRT म्हणजे मॅन्युअल फायमोसिस रिट्रॅक्शन टेक्निक.
तर आपली जी MPRT जी पद्धत तुम्ही स्वतः डेव्हलप केलेली आहे तर ती नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने डेव्हलप केलेली आहे?
फक्त डायबिटिक पेशंटमध्ये आपण ही गोष्ट करत नाही, अदरवाईज बाकी सगळ्या मुलांमध्ये ही ट्रीटमेंट आपल्याला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केल्या जाते.
ब्रेक नंतर आधार न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुढील ठळक घडामोडी.
श्री प्रतिष्ठा सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून घनसोली येथे सामूहिक हळदी कुंकू व तिळगुळाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. घनसोली येथे श्री प्रतिष्ठा सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून सौ योजना कदम व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाग समिती सदस्य श्री प्रमोद कदम यांनी महिलांसाठी सामूहिक हळदी कुंकू व तिळगुळ या कार्यक्रमाचे
श्री प्रतिष्ठा सामाजिक सेवा अंतर्गत हा हळदी कुंकूचा भव्य समारंभ आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आमचा एकमेव उद्देश होता की सगळ्या स्त्रियांनी एकत्र यावे, कारण की स्त्रिया कशा काही काही महिला कामाला जातात तर काही घरात असतात, पण गृहिणी ही एक अशी असते की तिला मनोरंजनासाठी काही म्हणजे साधन नसतं. फार फार तर काय मोबाईलमध्ये किंवा टीव्हीवरती त्या मनोरंजनात्मक कार्यक्रमामध्ये आपलं मन म्हणजे वेळ घालवत असतात. पण ह्या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे त्यांनी थोडा वेळ तरी स्वतःसाठी दिलेला आहे. म्हणजे चूल आणि मूल यांपासून जरा वेगळ्या होऊन नटून थटून आणि वेळ काढून ते या ठिकाणी आल्या आणि त्यांच्यासाठी आम्ही ऑर्केस्ट्रा ऑर्गनाईज केलेला, लकी ड्रॉ कुपन म्हणजे लकी ड्रॉचं आम्ही आयोजन केलं होतं आणि त्यातून कुठेतरी त्यांना एक वेगळा आनंद देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न साध्य झाला आहे.
आम्ही फक्त एक सेवाभावी संस्था आणि ह्या संस्थेच्या मार्फत आम्ही समाजासाठी काहीतरी देणं लागतो ही भावना ठेवून आम्ही प्रत्येक सामाजिक उपयोगी पडतील असेच आम्ही कार्यक्रम या घणसोली नोडमध्ये घेतो. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला महिला, पुरुष किंवा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक सगळ्यांचा नेहमीच प्रचंड प्रतिसाद मिळतो आणि आमच्या प्रत्येक चांगल्या कार्यात त्यांचा सिंहाचा वाटा असतो.
या कार्यक्रमात महिलांचे विविध कलागुणांचे दर्शन घडले. तसेच सांस्कृतिक व पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या कार्यक्रमात लकी ड्रॉ स्पर्धाही घेण्यात आली.
या कार्यक्रमादरम्यान अनेक महिलांशी बातचीत केली आहे आधार न्यूजचे विशेष प्रतिनिधी पूनम नलावडे यांनी. या हळदी कुंकवाच्या समारंभात आपल्यासोबत काही महिला आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काय वाटतं या आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजचा जो महिलांचा कार्यक्रम होता तो एकदम छान होता, आम्हाला खूप आवडला.
छान होता महिलांसाठीचा कार्यक्रम, मला शिटी वाजवायचा चान्स मिळाला, मग मी तर खुश आहे.
काय नाही, छान होता. दरवर्षी छानच करतात ते, यावर्षी पण खूप छान होता.
छान होता कार्यक्रम.
आपापल्या जागी बसा आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्या.
या आयोजित कार्यक्रमात महिलांसह सेलिब्रिटींनीही सहभाग घेतला असून मराठी बिग बॉस या कार्यक्रमातील कंटेस्टंट शर्मिष्ठा राऊत हिनेही आपली उपस्थिती दर्शवली व शेवटपर्यंत महिलांशी हितगुज साधला. तसेच अनेक राजकीय नेते यांच्या पत्नींनीही या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. यात कल्याणीताई नाईक व वैशालीताई शिंदे यांनी महिलांना प्रबोधन करत त्यांच्याशी हितगुज साधला.
सुंदर कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व महिलांना हळदी कुंकवाच्या खूप खूप शुभेच्छा. नेहमी बोलताना मी स्त्री शक्ती आणि स्त्री भ्रूण हत्या हे सगळे टॉपिक जास्त असतात, पण ह्यावेळीस अशा साध्याशा एका विषयावर बोलायचं आहे मला. सहसा ह्यांच्या ऑफिसमध्ये किंवा काही मेळावे असतात, त्याच्यामध्ये आजकाल खूप नोकरीसाठी लोक यावे लागले, म्हणजे पहिल्यापेक्षा हे प्रमाण डबल झालेलं आहे.
त्याला स्वावलंबी सर्व गोष्टीतून केलं पाहिजे. म्हणजे आपण आर्थिक दृष्टीने स्वावलंबी झालो म्हणून आपण आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे असंही नाही. सर्व गोष्टींकडे लक्ष देऊन आपण आपला विकास केला पाहिजे. सर्व माध्यमातून आपण आपला विकास केला पाहिजे. आपण सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक अशा प्रत्येक गोष्टीचा विचार करून आपण आपली वाटचाल केली पाहिजे. ही काळाची गरज आहे. आणि स्वतःचा विकास केला, स्वतः स्वावलंबी झाला तर नक्कीच आपण आपल्या मुलांना चांगली दिशा देण्याचा प्रयत्न नक्कीच केला जातो आणि ती आपोआप मिळते. मुलांनाही ते आदर्श चांगल्या प्रकारे मिळतात आणि त्या दृष्टीने त्यांचीही वाटचाल होते. त्यामुळे आपण महिला भगिनींनी नक्कीच या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे.
रचनाताई आणि प्रमोददादा यांनी खरंच खूप छान आयोजित केला होता. या कार्यक्रमानिमित्त मला गणेश नाईक यांच्यासारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाला सुद्धा भेटायला मिळालं. आणि ज्या पद्धतीत आत्ता खरं तर गरज आहे महिलांनी नुसतं एकत्र येऊन गप्पा मारणं किंवा सगळे लोक म्हणतात की महिला एकत्र आला की नुसत्या गप्पा टप्पा आणि एकमेकांच्या कुचाकी आणि गॉसिपिंग होतं, तर त्याहीपेक्षा आता असं झालेलं आहे की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोक येतात एकत्र, बायका एकत्र येत आहेत, काहीतरी समाजासाठी करण्याचा त्यांनी एक ध्यास घेतलेला आहे आणि जो या अशा कार्यक्रमांमार्फत पुढे येतो. आणि या सगळ्याला मला खरंच खूप छान वाटतंय की योजनाताई सपोर्ट करतायत आणि त्यांना जर ह्या कामासाठी किंवा समाजसेवेसाठी नक्कीच काही मदत लागली तर मी नक्कीच करायला तयार आहे. नमस्कार, मी शर्मिष्ठा राऊत. आधार न्यूजच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
की तिच्या पाया पडत असतो. याचाच अर्थ असा की आपण संपूर्णपणे त्या स्त्रीला देवीच्या रूपामध्ये स्वीकार करत असतो. अशा प्रकारे या धार्मिक रूढी वगैरे आपण जपणूक करत असतो. तसेच आपल्या संस्कृतीने आपल्याला काही देण्याचे सांग.
निवडणुका तोंडावर पाहताच राजकीय आखाडे रंगू लागले. राष्ट्रवादीकडून नवी मुंबई भागात मोठ्या प्रमाणात मोर्चेबांधणी सुरू आहे. तसेच अगदी मिश्किलपणे गणेश नाईक यांनी उत्तर दिले. लोकसभा व विधानसभा या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असल्याने सध्या सर्वत्र राजकीय वारे वाहू लागलेत. यातच सर्व पक्ष जोमाने तयारीला लागलेत. यातच एका कार्यक्रमात आदरणीय लोकनेते श्री गणेशजी नाईक यांनी मिश्किलपणे पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरे देत म्हणाले की जत्रेत जशी दुकाने भरतात अशा प्रकारे सर्व पक्ष आपल्या पक्षांच्या निवडणुकीची तयारी करतात. तसेच सर्व पक्ष आपल्यातोपरी पूर्ण प्रयत्न करतात.
शेवटी प्रश्न असा आहे की जशी जत्रा भरली दुकानं येतात तशा प्रकारची निवडणूक जाहीर झाल्यानंतर पक्ष आपापली तयारी करेल.
नक्कीच, पण अनेक राष्ट्रवादी मध्ये प्रवेश करतायत अनेक लोक.
चांगली गोष्ट आहे ना, राष्ट्रवादीचे मी शरदचंद्र पवार साहेबांचे विचार लोकांना पटायला लागलेत म्हणून लोक राष्ट्रवादीमध्ये यायला लागलेत, त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. प्रश्न असा की आपण जर या ठिकाणी तो राग मनात धरून आपण रेल्वे बंद केल्या, रस्ता बंद केला तर हानी कोणाची? आपलीच आहे. म्हणजे आपलं युद्ध त्यांना जे पाहिजे तेच आपण इथं करू, ते होता कामा नये. आपण मनात क्रोध ठेवला तरी सुद्धा संयम ठेवला पाहिजे आणि सरकारच्या बरोबर आणि सैन्याच्या बरोबर राहून त्या योग्य पद्धतीने त्याचं उत्तर दिलं पाहिजे, असा माझा सांगण्याचा उद्देश होता.
मुदत संपली तरी देखील सर्रासपणे कायद्याला धाब्यावर बांधून कायद्याची पायमल्ली करत डिस्को बार रात्री 3 वाजेपर्यंत चालवणारा चंदू पॅलेस बारवर डोंबिवली रामनगर पोलीस निरीक्षक विजयसिंह पवार या पोलिसांनी कारवाई केली आहे. मात्र त्यांनी या कारवाई केली असता त्यांच्यावर उलटे आरोप लावून बार चालक त्यांना बदनाम करतोय. बेकायदेशीररित्या कायद्याला धाब्यावर बसवत सर्रासपणे दादागिरीच्या नावाखाली रात्री 3 वाजेपर्यंत चालू ठेवणाऱ्या डोंबिवली येथील चंदू पॅलेस बारवर रामनगर पोलिसांनी धाड टाकत कारवाई केली.
पेट्रोलिंग म्हणजे पूर्ण झोनमध्ये जाऊन प्रत्येक पोलिसांना भेट द्यायची आणि परत यायचं, लॉकअप वगैरे चेक करायचं. त्या दरम्यान त्या दिवशी मी 3:00 3:15ला जेव्हा बाजीप्रभू चौकात आलो त्यावेळेस तिथं मोठ्या प्रमाणात मोटरसायकली, बाईक झालेले दिसले. त्यानंतर समोरचं हॉटेल चंदू पॅलेस, जिथं डान्स बार आहे आणि परमिट रूमही आहे, ते बाहेरनं लॉक होतं, परंतु वर प्रकाशातमध्ये रूममध्ये हालचाली दिसत होत्या. मग आम्ही मागच्या रस्त्याने वर गेलो असता तिथं 10-15 युवक बसलेले होते आणि सदरचा जो चंदू पॅलेस बार आहे त्याचे मुदत, परवाना मुदत ही 3-4 महिन्यापूर्वी संपलेली आहे. त्यांना आम्ही वारंवार हा बार चालू करू नका म्हणून सूचना दिलेल्या आहेत. तो शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि 3:30पर्यंत बार चालणं आणि त्या बारमध्ये बाहेरच्या डोंबिवलीच्या बाहेरून लोक येतात, गुन्हेगारी स्वरूपाचे लोक येतात, तिथं बऱ्याचदा तोडफोड झालेली आहे, अशांततेला बाधा पोचत आहे. त्यामुळे आम्ही रात्री उशिरापर्यंत त्यांनी चालू ठेवलं आहे म्हणून आमच्याकडे पोलिसांना येऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
विजयसिंह पवार या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली असून या कारवाई दरम्यान तिथे उपस्थित बार मालकाने पोलिसांशी हातापायी करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी तिथल्या मद्याच्या बाटल्या फोडल्या. मात्र बार बंद असताना मागच्या दाराने आत येऊन धिंगाणा घालण्याचे कारण काय, शिवाय ही कारवाई करण्याची कोणती पद्धत, असा उलटा आरोप बार मालक पोलिसांवर करत पोलिसांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय. दरम्यान ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली. प्रतिनिधी किशोर पगारेसह Aadhar News Mumbai डेस्क. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा Aadhar News. तसेच अधिक माहितीसाठी www.aadharnews.in या संकेतस्थळी अवश्य भेट द्या.
फायमोसिस जो आजार आहे हा नेमका आजार काय सर?
MPRT म्हणजे मॅन्युअल फायमोसिस रिट्रॅक्शन टेक्निक.
तर आपली जी MPRT जी पद्धत तुम्ही स्वतः डेव्हलप केलेली आहे, तर ती नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने डेव्हलप केलेली आहे?
फक्त डायबिटिक पेशंटमध्ये आपण ही गोष्ट करत नाही, अदरवाईज बाकी सगळ्या मुलांमध्ये ही ट्रीटमेंट आपल्याला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केल्या जाते.